नमस्कार, मी सौ नेत्रा राजेंद्र मेहता, महाराष्ट्र, जिल्हा रायगड, गाव महाड. पलपब संस्थेतर्फे मला महाराष्ट्र जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. मी सामाजिक, शैक्षणिक व सामाजिक दोन्ही कार्य चाळीस पन्नास वर्षापासून करत आहे. शाळेला देणगी मिळवून देणे, मुलांना युनिफॉर्म, दत्तक पालक योजनेतून पा विद्यार्थी दत्तक घेणे, अशी अनेक कामं माझी चालू आहेत. तसेच महाडमध्ये सामाजिक कार्यामध्ये महिलांना असा हळदी कुंकू श्रीमतींचं, श्रीमतींना सहलीला नेणं, फिरायला नेणे, त्यांच्या जीवनात आनंद देणे, तसंच पथनाट्य लिहिते, लेख लिहिते, कविता लिहिते, पथनाट्यातून जनजागृती करते. सामाजिक कार्याशी अनेक कार्य माझी चालू असतात. सद्यस्थितीवरती पथनाट्य लिहून ती जनजागृती तर सगळ्यांनाच आवडते. पथनाट्य, नाच, लिखाण करणं, छंद माझे वाचन, फिरणं हे छंद आहेत. धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार, नमस्कार.